KADEGAON तालुक्यातील नेर्ली येथे भक्तिभावपूर्ण दिंडी सोहळा, एकात्मतेचा उत्सव, संस्कारांचा जागर. हरिमुंडी गाठी, भक्तांची पंढरी वाटचाल सुरू झाली. अशा टाळ मृदुंगाच्या गजरात, भगव्या पताका, टाळांच्या निनादात आणि अभंगांच्या जयघोषात आज नेर्ली गाव भक्तिरसात न्हालं होतं. न्यू सेकंडरी स्कूल नेर्ली यांच्या वतीनं आयोजित भव्य दिंडी सोहळ्याने गावात आध्यात्मिकतेचा आणि एकात्मकतेचा उत्सव साजरा केला. या दिंडी सोहळ्याचं नियोजन अत्यंत नेटकं आणि भावनिक पद्धतीनं करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशात सजून संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर माऊलीच्या शिकवणीचे दर्शन घडवले. संपूर्ण गावातून प्रदक्षिणा करत ही भक्तिमय मिरवणूक ग्रामपंचायत कार्यालयासमोर थांबली, जिथे विद्यार्थ्यांनी लेझिम कार्यक्रम आणि झांज कार्यक्रम, अभंग गायन आणि सामाजिक संदेश देणारे सादरीकरण केले. या दिंडीच्या निमित्ताने माऊली माऊली ज्ञानोबा तुकोबा यांच्या गजरात नेर्ली गावाचा एक एक कोपरा भक्तिभावानं भरून गेला. ही दिंडी केवळ एक मिरवणूक नव्हती, तर ती होती सामाजिक एकोप्याचा, आध्यात्मिक वारशाचा आणि भावी पिढीच्या संस्कारांचा जागर. आणि या कार्यक्रमात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेर्ली, कोतवडे, अपशिंगे तसेच नेर्ली येथील अंगणवाडी शाळा यांचा सहभाग उल्लेखनीय होता. गावचे सरपंच, उपसरपंच, इतर मान्यवर नागरिकांनी देखील या भक्ती सोहळ्यात उपस्थित राहून विद्यार्थी आणि मुख्याध्यापक आणि शिक्षकांचे कौतुक केले. दिंडीच्या समारोपानंतर शाळेच्या प्रांगणात सर्व विद्यार्थ्यांना प्रेमपूर्वक खिचडी वाटप करण्यात आलं. एकत्र भोजनाने एकोप्याचा अनुभव आणखी दृढ झाला. Bureau report, S B N Marathi, Kadegaon.